नमस्कार, प्रभात न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण बघतोय सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर पर्यटन महोत्सव त्या ठिकाणी मोठ्या उत्साहात होताना दिसतोय. सत्तावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या सात आठ दिवसामध्ये हा सप्ताह त्या ठिकाणी होणार आहे. ही मंडळी चांगली पंधरा वीस गाड्यामध्ये प्रत्येक गावोगावी जाते. तिथले जे काही पुरातन वस्तू असतील, गा एखादी अ, मंदिर असतील, ठिकाण असतील, पर्यटन केलेली डेव्हलप गावं असतील, त्या गावाचा आढावा घेता येईल. त्या अ, सप्त्यामध्ये त्या गावांना जे काही जिल्ह्यामध्ये असणारी गाव आहेत त्यांना आमंत्रण येण्याचा आग्रह करतायत. नेमकी ही संकल्पना काय आहे, ह्या संकल्पनेतून अ, सामान्य माणसाला काय फायदा होणार आहे किंवा या जिल्ह्यातील अ, लोकांना काय याचा फायदा असणार आहे हे त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आपल्यासोबत अ, याच महोत्सवाचे काही प्रमुख अधिकारी आहेत. अ, काय सांगाल, हा महोत्सव कशा पद्धतीने तुम्ही साजरा करता?
खरं तर सोलापूर सोशल फाउंडेशनच्या वतीनं जिल्हाभर सत्तावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या निमित्तानं सोलापूर जिल्हा पर्यटन महोत्सव साजरा होतोय. याच्या खरं तर अनुषंगानं सत्तावीस सप्टेंबर हा जागतिक पर्यटन दिन आहे आणि दोन ऑक्टोबर हा महात्मा गांधींची जयंतीचा कार्यक्रम आहे. आणि म्हणून महात्मा गांधीजींनी सांगितले होते की खेड्याकडे चला, जोपर्यंत खेडी सक्षम होणार नाही, खेडी सुधारणार नाही, तोपर्यंत देश सुधारणार नाही. आणि म्हणून जागतिक पर्यटन दिनापासून ते दोन ऑक्टोबरपर्यंत लोकांनी वेगवेगळ्या निमित्तानं गावाकडे जावं. खरं तर गावाकडे गेल्यानंतर त्या गावामध्ये अध्यात्म आहे, त्या गावामध्ये वैचारिक आहे, त्या गावामध्ये पुरातन आहे, त्या गावामध्ये पर्यावरण आहे आणि त्या गावामध्ये शैक्षणिक सुद्धा आहे. आणि म्हणून या सगळ्याला घेऊन जर माणूस घरातनं बाहेर पडला तर त्याचं ते पर्यटन होऊ शकतं. आणि म्हणून सोलापूर सोशल फाउंडेशननं ठरवलंय की जिल्ह्यातली जे जी धार्मिक स्थळं आहे ती, जी आध्यात्मिक स्थळं आहे ती, ज्या ठिकाणी प्रॉडक्ट आहेत, जे वेगवेगळे पदार्थ पदार्थाचे नावानं प्रसिद्ध आहेत, ते वेगवेगळ्या ठिकाणानं प्रसिद्ध आहेत, ते व्यक्तीच्या नावानं प्रसिद्ध आहेत, अशा सगळ्या ठिकाणाला लोकांनी भेट द्यावी आणि त्यातून एक जे आर्थिक गणित आहे त्याचं रोटेशन व्हावं आणि एकूण काय तर तिथलं चलन फिरावं, हा प्रामाणिक हेतू घेऊन सन्माननीय सुभाषबापू देशमुख जे सोलापूर सोशल फाउंडेशनचे संस्थापक आहेत, मार्गदर्शक आहेत, त्यांच्या माध्यमातून जिल्हाभर ही मोहीम, ही पर्यटनचा सप्ताह सुरू आहे. आणि त्याची सुरुवात आज चिंचणीसारख्या छोट्याशा गावानं की जे कृषी पर्यटनामध्ये त्या गावाने एक वेगळं नाविन्यपूर्ण काम केलं आहे आणि ती जिल्हाभर आपली एक वेगळी निर्माण करते. आणि त्याच टप्प्यामध्ये दुसऱ्या भागामध्ये आम्ही आता सध्या नारायण चिंचोलीमध्ये आहेत, त्याचं वेगळं महत्त्व तिथले स्थानिक सांगतील. परंतु मुख्य सोलापूर सोशल फाउंडेशन हे आव्हान करतंय की आपण सत्तावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या सप्ताहामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपण वेगवेगळ्या भागामध्ये आपण भेटी द्या. या भेटीदरम्यान तिथल्या स्थानिकांना रोजगार उपलब्ध होणार आहे. त्या तिथल्या सा-, स्थानिकांचे, तिथल्या पदार्थांचे, तिथल्या, अ, वस्तूंच्या आणि तिथल्या एकूणच सगळ्याचं त्याचं मार्केटिंग ब्रँडिंग होणार आहे. आणि हाच एक कार्यक्रम घेऊन आम्ही वेगवेगळ्या पंढरपूर तालुक्यातली सगळी जवळजवळ बारा तेरा गावातले प्रमुख कार्यकर्ते आज सकाळी साडेआठपासून फिरतोय, वेगवेगळ्या गावांना भेटू देतोय आणि तिथं वेगवेगळ्या पद्धतीनं मार्केटिंग करतोय.
आता खरं सांगितलं तर सुभाष बापू देशमुख हे दक्षिण सोलापूरचे आमदार आहेत, परंतु सोलापूर जिल्ह्यासाठी हा उपक्रम आहे. त्या ठिकाणी कसा प्रतिसाद आहे आणि ही गावं तुम्ही सांगितली चिंचणी, बंडिशा गाव, परत तुम्ही नारायण चिंचोली आला, पुढे खर्डी, रांजणीला अशी ही गावं करत भाळवणीला जाणार आहात, त्या तिथल्या स्थानिक लोकांचा प्रतिसाद कसा वाटतोय तुम्हाला?
खरं तर ह्यात राजकारणाचा काही संबंध नाही. बा कोण आमदार कुठला आहे, ते आमदार आहेत का नाही याच्यापेक्षा हे जिल्हा माझा आहे. मी ज्या जिल्ह्यात जन्माला आलो, मी ज्या गावात जिल जन्माला आलो आणि त्या गावाशी माझी बांधिलकी असली पाहिजे. त्या गावानं, त्या भागानं, त्या विभागानं मला वेगवेगळ्या आर्थिक असेल, शैक्षणिक असेल, बौद्धिक असेल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मला घडवण्याचं काम केलं आहे आणि माझी बांधिलकी आहे की मी त्यांना काहीतरी परत दिलं पाहिजे. आणि हा प्रामाणिक हेतू घेऊन सुभाषबापू देशमुख हे सातत्यानं जिल्हाभर फिरत असतात. आणि म्हणून मग केळीचं उत्पादन करणारं कधी कंदर असेल, कुंकवाचं उत्पादन करणारं केम असेल, कधी दुधाचं उत्पादन करणारं वेगवेगळा भाग असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी बापू फिरत असतात. आणि त्या भागाचं ब्रँडिंग आणि मार्केटिंग झालं पाहिजे. ती गावं, ती माणसं त्यांच्या वेगवेगळ्या ह्यानं ओळख त्यांनी जी निर्माण केली ती जिल्हाभर पोचली पाहिजे, ती राज्यभर पोचली पाहिजे. आणि म्हणून फक्त तालुक्यापुरतं, जिल्ह्यापुरतं हा पर्यटन महोत्सव न राहता सुभाषबापू देशमुख सन्माननीय मंत्रालयात फिरतायत, तिथल्या वेगवेगळ्या पुण्याच्या मध्ये बैठका घेतल्या, सातारमध्ये, कोल्हापूरमध्ये, अशा वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना बोलवून हा आता पर्यटन महोत्सव फक्त सोलापूर सोशल फाउंडेशन पुरता मर्यादित न राहता आता जिल्हा प्रशासनानं सुद्धा यामध्ये कार्यशाळा घेणं, लोकांना आव्हान करणं, जिल्हाधिकारी असतील, जिल्हा परिषदेचे मुख्याधिकारी असतील, ही सगळी मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी झाले आहेत. आणि म्हणून आमची जबाबदारी आहे की आम्ही ज्या गावामध्ये जन्माला आलो, ज्या भागामध्ये जन्माला आलो, त्या मातीचं काहीतरी आम्ही देणं लागतोय, तर आम्ही त्यासाठी आम्ही काहीतरी योगदान दिलं पाहिजे. आणि म्हणून सगळीजणं मोठ्या उत्साहानं यामध्ये सहभागी होणार आहेत. यातून फायदा तोटाचा नंतर होईल, पण माझं गाव म्हणजे नारायण चिंचोलीसारखं गाव आज सूर्यनारायणाच्या मंदिरामुळं, जे अध्यात्मामुळं प्रसिद्ध आहे, जे ओळख आहे, जे जे एक सांस्कृतिक वारसा आहे या गावाला, तो वारसा आणखीन पुढच्या पिढीकडे जाणं ही माझी जबाबदारी आहे, इथल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. हा प्रामाणिक हेतू घेऊन आम्ही गावागावामध्ये फिरतोय, त्याचाच भाग म्हणून आम्ही आज नारायण चिंचोली आलो.
आता खरं तर तुम्ही सांगायला गेलं तर या माध्यमातून जी लोक सोलापूर जिल्ह्याच्या बाहेर आहेत आणि ज्या लोकांना ही उपक्रम ह्या ठिकाणी चालू आहे तर त्यांना तुम्ही काय आव्हान कराल?
खरं तर जी सोलापूर जिल्ह्यातले बहुतांश अधिकारी आज मंत्रालयात I S अधिकारी आहेत, काही दुसऱ्या स्तरावरचे अधिकारी, अशा सगळ्या अधिकाऱ्यांची एक बापूंनी मंत्रालया स्तरावरची असतील आणि एकूणच सगळ्या विभागामध्ये काम करणाऱ्यांच्या अधिकाऱ्यांची मुंबईला एक बैठक घेतली आणि अशा अधिकाऱ्यांना आव्हान केलं की आपल्याला या जिल्ह्यानं तुम्हाला एक मोठा अधिकारी केलंय, आपण ज्या ज्या विभागात काम करता त्या विभागामध्ये आपल्या गावातलं जर काही काम आलं, फाईल आली, काय अडचण आली तर आपण ते गावचं समजून आपण त्या गावाला मदत करण्याच्या पद्धतीने जेवढा म्हणून निधी गावात आणता येतील, जेवढ्या म्हणून अडचणी गावाच्या सोडवता येतील, जेवढ्या म्हणून अडचणी तालुक्याच्या जिल्ह्याच्या सोडवतील त्यासाठी आपण प्रयत्न करावा. आणि अशी बैठक प्रशासकीय पातळीवरची एक बापूंनी मंत्रालय स्तरावर आणि एक वेगवेगळे मग वाशी असेल, त्यानंतरचं ठाणा असेल, अशा वेगवेगळ्या भागामधून हे सातत्यानं सत्तावीस तारखेपर्यंत हा कार्यक्रम बापूंचा सतत चालू आहे. आज सुद्धा बापू वेगवेगळ्या ठिकाणी भेटी देत आहेत, फिरत आहेत आणि ते सांगत आहेत.
प्रतिसाद कसा आहे? शेवटचा प्रश्न.
खरं तर प्रतिसाद म्हणजे आजच आज बघितलं तर आम्ही दोन दिवसापूर्वी निरोप दिला आणि आज एवढ्या मोठ्या संख्येने या गावामध्ये म्हणजे आज बारा तेरा गावातली प्रमुख कार्यकर्ते जमलेत. अजून आम्हाला पुढच्या गावात गेल्यानंतर तिथं ती जॉईंट होणार आहेत, त्याच्या पुढच्या गावात गेल्यानंतर जॉईंट, आणि म्हणून ही सुरुवात आहे. जशी देहूतून आणि मा माऊलीच्या आळंदीतून पालखी निघाल्यानंतर पंढरपूरपर्यंत येईपर्यंत ती वाढत जाते, तसा हा पर्यटन सप्ताह आहे, हा जो महोत्सव आहे जो बापूंनी सुरू केलेला आहे, सोलापूर सोशल फाउंडेशननं सुरू केलेला, हा सत्तावीसशे पर्यंत त्याचा एक समुद्रचं मोठा होणार आहे आणि हा जिल्हा सगळा पर्यटन महोत्सवाचा जिल्हा संपूर्ण हा पर्यटनचा महोत्सव म्हणून यामध्ये सहभागी होणार आहे.
नक्कीच. तर आपण बघितलं हा सोलापूर जिल्हा प- पर्यटन महोत्सव आहे, त्यामध्ये हे नारायण चिंचोली हे गाव त्या ठिकाणी त्यांनी निवड निवडलेलं आहे. सूर्यनारायणा संदर्भात जे मंदिर आहे, अ, अनेक आख्यायिका सांगितल्या जातात. आपल्यासोबत येथील मुख्य पुजारी आहे. काय सांगाल, आज यांनी एक तुमच्या गावाची निवड केली, अ, इथं सोलापूर जिल्ह्यातील जेवढे पर्यटक असतील त्यांना येण्याची त्या ठिकाणी विनंती केली, काय सांगाल प्रेक्षकांना?
मुख्य म्हणजे <clears throat> हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे, कारण ह्या उपक्रमामुळे एखाद्या पुसट जाणाऱ्या गावाची ओळख आपण जिल्हा स्तरावरतीच म्हणून नाही, राज्य आणि देशाच्या स्तरावरती आपण ही ओळख नेतोय. तर हा उपक्रम अतिशय कौतुकास्पद आहे, कारण इवलेसे रोप लाविले अंगणी त्याचा वेलू गेला गगनावरी या युक्तीप्रमाणे ही कल्पना अतिशय छोटी वाटते, पण यातून जी काही दळणवळणाची रचना पुढे निर्माण होणार आहे किंवा स्थानिकांना जे काही वेगवेगळ्या माध्यमातून याच्यामध्ये रोजगार उपलब्ध होणार, कारण एक मंदिर एका गावामध्ये असते पण त्याच्यावरती आज किमान विशिष्ट कितीतरी प्रकारचे लोक त्यावरती त्यांचं जीवन जगत असतात. तर हा जो उपक्रम आहे ते जसं मगाशी साहेबांनी सांगितलं की गांधीजींनी एक उपक्रम केला की खेड्याकडे चला, या युक्तीप्रमाणे खेडे गावामध्ये जी काही एक अध्यात्माची ताकद आहे आणि ती ताकद वाढवण्यापाठीमागच आणि त्या क्षेत्राला भेट देण्याबरोबर त्या क्षेत्रामध्ये एक नाविन्यपूर्ण असं काय आहे, मग ती विशिष्ट बाजारपेठ असेल, विशिष्ट पदार्थ असतील किंवा आणखी काही उत्पादन त्या ठिकाणचं असेल किंवा नवपिढी जी आहे त्यांच्या मनामध्ये जर एखादी कल्पना निर्माण झाली तर ते या क्षेत्रामध्ये एखादा बदल घडवून किमान कितीतरी घरांना त्याचा रोजगार उपलब्ध होऊ होऊ शकतो. म्हणून हे अध्यात्माच्याच दृष्टिकोनातून नाही तर विज्ञानाच्या पण दृष्टिकोनातनं आणि विशेष करून व्यावहारिक दृष्टिकोनातनं ही संकल्पना अतिशय उत्तम आहे. त्याबद्दल कृषी पर्यटन समिती आणि विशेष करून श्री सुभाष बापू देशमुख यांचे विशेष आभार. आपण या ठिकाणी आहोत श्री क्षेत्र नारायण चिंचोली येथील प्राचीन सूर्यनारायणाच्या मंदिरामध्ये. हे पंढरपूर ते सोलापूर ह्या मोहोळमधल्या मार्गावरती नारायण चिंचोली अति अतिशय प्राचीन सूर्यमंदिर आहे. इथली आख्यायिका अशी आहे की सूर्याची पहिली सूर्यकिरण मूर्तीवरती पडतात. मूर्ती अतिशय भव्य व रेखीव आहे. पुरातत्व पुरातत्व विभागाने अनेक प्रकारे या ठिकाणी संदर्भ दिले आहेत, पण हे विस्मृतीत गेलेलं हे जे तीर्थक्षेत्र आहे ते या समितीच्या मार्फत अनेक ठिकाणी त्याचा प्रसार आणि प्रचार होणार आहे. तर मी एकच सांगू शकतो की अतिशय विलोभनीय असे हे प्राचीन सूर्यमंदिर आहे. आपण आवर्जून या ठिकाणी भेट द्यावी, कारण ही एक अध्यात्माची राजधानी आहे आणि इथलं जे काही चैतन्य आहे, इथल्या जे काही ऊर्जा आहेत, ते ज्यावेळेस आपण इथं भेट द्याल, दर्शन घ्याल, त्याच वेळेस त्या ऊर्जा तुम्हाला जाणवतील. मी अधिक न सांगता एवढंच सांगेन की जयावरी कृपा होय त्या भास्कराची, न पाहू शके शत्रू त्याला विरंची, उभ्या राहती सिद्धी होऊनी दाशी. आपल्या प्रत्येक शंकेचं समाधान निमित्त मात्र दर्शनाच होईल, एवढंच मी तुम्हाला सांगेन. म्हणून आवर्जून एकदा या श्री श्री क्षेत्र नारायण चिंचोलीला आवर्जून भेट द्या आणि आपलं जीवन कृताकृत्य करा, एवढीच मी आपल्याला विनंती करतो.
या ठिकाणी आपण बघितलं कशा पद्धतीनं या समितीचा उपक्रम असणार आहे. आपल्यासोबत अ, जे अनपट साहेब आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं की अ, पर्यटन का निवडलं, पर्यटन कशासाठी निवडलं, तर सोलापूर जिल्ह्यामध्ये राजकारण कुठेही न आणता अ, हा एकमेव महाराष्ट्रातील आमदार असतील की त्यांनी हा उपक्रम हाती घेतला. महाराष्ट्रात यापूर्वी कुठलाही असा उपक्रम राबवला नव्हता. त्यासाठी एक त्यांची टीम, हे तालुका वेगवेगळ्या तालुक्यातली टीम आहे, नुसती दक्षिण सोलापूर अ, पु- पुरती मर्यादित नाही, तर पंढरपूर असेल, अ, सांगोला असेल, माळशिरस असेल, या भागातील ही लोक आहेत एकत्रित आलेत, पर्यटनाच्या ठिकाणी जात आहेत, एखाद्या प्राचीन मंदिरापाशी जात आहेत. जसं की आता काकांनी सांगितलं की या मंदिराचं वैशिष्ट्य काय, हे मंदिर महाराष्ट्रातील एकमेव असं मंदिर आहे की सूर्यनारायणाचं मंदिर आहे, ते त्यांनी ह्या अ, उपक्रमामध्ये निवडलंय. अ, तर अशीच अ, आमच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला विनंती आहे की तुम्ही या उपक्रमात सामील व्हा. प्रत्येक ह्यांनी दिलेली गावं तुमच्यापर्यंत आम्ही ती पोहोचवतच राहू की ह्यांची गावं कोणती आहे, तुम्ही कुठल्या गावाला काय आहे ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. तुर्तास तरी हा व्हिडिओ इथं थांबू, तुम्हाला माहिती आम्ही देतच राहू की नेमक्या उपक्रमामध्ये काय चाललंय. धन्यवाद.